विटा येथील पत्रकार मारहाणीविषयी हातकणंगले तहसीलदार यांना निवेदन. विटा, जिल्हा सांगली येथे मंगळवारी मायणी रस्त्यावरील न्यूज चॅनलच्या कार्यालयात ही घटना घडली. या प्रकरणी राहुल जाधव, सागर भानुदास चोथे, विनोद सावंत सर्व राहणार विटा व सुनील पवार राहणार लेंगरे यांनी मारहाण केली आहे. त्यांच्या विरोधात कठोर कारवाई होऊन पत्रकार प्रसाद प्रकाश मिसाळ यांना शासनाने न्याय द्यावा अशा आशयाचे निवेदन हातकणंगले येथील पत्रकारांनी नायब तहसीलदार संजय चव्हाण यांना दिले आहे. नायब तहसीलदार चव्हाण यांनी निवेदन स्वीकारून वरिष्ठांना पाठवून दोषी असणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले.
ओके
यावेळी न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन केले जाईल असाही पत्रकारांनी इशारा दिला. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघ जिल्हा अध्यक्ष अनिल उपाध्ये, तालुका अध्यक्ष पापालाल संधी, विनयकुमार पाटील, विनोद शिंगे, रोहन साजने, गौतम दिवाण, सागर जमगे, राहुल रत्नपालखे, राहुल डोने, गिरीश मधाळे, विनोद पाटील, सुकुमार अब्दागिरे, बाबुराव जाधव यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते.
एक मिनिट, व्हिडिओ बनवतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.